कुरुंदवाड येथील नवभारत शिक्षण मंडळ संचलित श्री दत्त कनिष्ठ महाविद्यालय कुरुंदवाड या शैक्षणिक संस्थेत 11वी प्रवेशासाठी विद्यार्थ्यांची गर्दी दिसून येते. श्री दत्त कनिष्ठ महाविद्यालय हे परिसरातील एक नामवंत व दर्जेदार शिक्षण देणारं विद्यालय म्हणून परिचित आहे. या महाविद्यालयात अनेक खेळाडू, गुणवंत विद्यार्थी घडलेले आहेत. यावर्षी झालेले 12वी बोर्ड परीक्षेमध्ये कला व वाणिज्य शाखेत बोर्डात दोन विद्यार्थ्यांनी प्रथम क्रमांक मिळवत विद्यालयाच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला आहे. विद्यार्थ्यांचा वाढता ओघ बघताना असं दिसून येतं की या महाविद्यालयाची भव्य इमारत, निसर्गरम्य परिसर, मुलींच्या सुरक्षेच्या दृष्टीने संपूर्ण CCTVच्या कक्षेत भव्य क्रीडांगण, अत्यल्प फीमध्ये अकॅडमी, विज्ञान विभागासाठी स्वतंत्र प्रयोगशाळा, सुसज्ज ग्रंथालय, IT विषयासाठी स्वतंत्र लॅब या महाविद्यालयात असल्याने विद्यार्थी दत्त महाविद्यालयाला प्रथम पसंती देत आहेत. या महाविद्यालयानं परिसरातील सर्वच कुटुंबांशी आपुलकीची नाळ जोडलेली आहे. या परिसरातील सर्वांच्या सुख आणि दुःखात महाविद्यालयातील पदाधिकारी, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी सहभागी होत असतात. आपुलकीचं आणि प्रेमाचं नातं जपणाऱ्या या महाविद्यालयात माझं पाल्य शिकला पाहिजे या अनुषंगानं सर्व पालक दत्त महाविद्यालयात प्रवेशासाठी येत आहेत. या महाविद्यालयातील अनेक विद्यार्थी पोलीस, आर्मी, विविध शासकीय अधिकारी या पदावर तसेच क्रीडा विभागातून वेटलिफ्टिंग, जलतरण, हातोडा फेक, जुदो, कुस्ती यासारखे खेळ प्रकारात तालुका, जिल्हा, राष्ट्रीय पातळीवर आपला ठसा उमटवत उंच शिखरावर पोहोचलेले आहेत. दत्त महाविद्यालयात NCC व NSS यांचे स्वतंत्र विभाग असून NCCच्या भरतीसाठी उपयोगात तसेच NSSमधून श्रमसंस्कारातून शिक्षण विद्यार्थ्यांना उपयोगी पडताना दिसून येत आहे. NSS विभागाचे शिबिर अत्यंत चांगल्या रीतीने या परिसरातील खेडेगावामध्ये झालेले आहेत. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.